सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूल राजुरीचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. नंतर बाळगोपाळांनी नृत्याच्या तालावर ठेका धरून विविध कलाविष्कारांचं सादरीकरण करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमाला chairman V. R. Divakaran, director Karsan Bhanushali, director Annamma Divakaran, CEO Radhakrishna Nair, Yogesh Shah उपस्थित होते. शबाना जमादार यांनी स्वागत तर प्रिन्सिपल मंजुला मेनन यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल जगदाळे यांनी केले. या बातमीचा आढावा घेतला I one न्यूजचे प्रतिनिधी गणेश चोरे यांनी.
हमारे लिए हमारे चीफ गेस्ट हमारे डियर पेरेंट्स है. Definitely I have the honour to express vote of thanks. दो शेर मेरे ब्यूटीफुल पेरेंट्स के लिए. ये कौन आया है, ये कौन आया है, रोशन हो गई है महफिल. ये कौन आया है, रोशन हो गई है महफिल, किसके नाम से? मेरे स्कूल में जैसे सूरज निकला है शाम से. Once again I welcome. Now, this time for a vote of thanks. I know you are very eager to see that your little cutest children's performance. Vote of thanks. This is my honor. A delightful evening to everyone present here. On behalf of all, we deem it a great honor and privilege to stand before you to propose the words of gratitude for being with us this evening and making your love for us. Gratitude is the healthiest of all human emotions. The more you express gratitude for what you have, the more likely you will have even more to express gratitude for. Gratitude became love on the recollection of so many great favor and blessings. We know with a high sense of gratitude.
अभी एक बात तो पहले बोलना है, आप लोगों का सबका बच्चे लोग सब आइटम में पार्टिसिपेट किया, सब जन इधर आया था, सबको प्राइस मिला. जो प्राइस मिला इन लोगों को मैं हार्दिक अभिनंदन कर रहा हूँ. इसके पहले जो प्राइस किसको नहीं मिला, उसको भी कुछ सोचने का जरूरत नहीं है, बिकॉज हम किसमें सब प्रोग्राम में शामिल होना है। That is the important thing. और इसमें एक अजीब चीज़ अभी देखा, अपना बच्चे लोग आ रहे इधर प्राइस लेने के लिए, मेरा ख्याल से उसका बाप और माँ भी उसको क्लैप करके अभिनंदन और अभिनंदन, क्या बोलते हैं कि एनकरेज, प्रोत्साहन नहीं किया। क्यों ऐसा हो गया, मेरे को पता नहीं। ये क्यों कर रहे, कैसे कर रहे? अगर आप लोग बच्चे लोगों को प्रोत्साहन नहीं करेगा, एनकरेज नहीं करेगा, तो कौन करेगा? और इसके लिए एक आप लोगों का एक अनुरोध है, अभी ये प्रोग्राम, अभी सब बच्चे का प्रोग्राम होएगा। जैसा मत करो कि जैसा आपका एक बच्चे का प्रोग्राम खत्म हो गया, उसका लेके घर पे जाओ, ऐसा मत कर दीजिएगा। सब बच्चे लोग इसमें पार्टिसिपेट कर रहा है और सब प्रोग्राम खत्म होने तक इधर बैठ के सबको प्रमोट करना, एनकरेज करना, ये आप लोग का काम भी है। और ये भी देखा, हम लोग खाली चार बार इधर open house day programme कर रहा हूँ, open house day का, लेकिन पेरेंट्स टाइम पर कभी नहीं आता। इधर भी ऐसा है, अभी भी क्या है, खाली अपना बच्चा का प्रोग्राम देखने के लिए अभी भी पेरेंट्स आने का बहुत बाकी है। और टाइम पर आना और टाइम का इम्पोर्टेंस सीखना और सिखाना, वो बहुत इम्पोर्टेंट बात है। प्रोग्राम कर रहा हूँ।
महाराजांची भूमी आहे आणि या व्यासपीठला नमस्कार करणं म्हणजे या तिघ महापुरुषांना नमस्कार करणं. आणि आज आम्ही सर्व, तुम्ही आमचे अतिथी देवो भव आहात म्हणून आम्ही तुमच्या दर्शनासाठी वर बसलेलो आहे. आम्ही चेअरमॅन किंवा ट्रस्टी किंवा मोठे लोक नाही. आमच्या वर बसण्याच्या कारण फक्त एकमेव, खाली बसणार तर तुमच्या सर्वांच्या दर्शन करू शकणार नाही. इथे बसून आम्ही सर्व तुमच्या दर्शन करू म्हणून त्याच्यासाठी आम्ही वर तुमच्या दर्शनासाठी बसलो. तुका म्हणे, मी आहे गुजराती, थोडी मराठी कदाच चुकी होईल तर चालेल. तुका म्हणे, आणि लिहून येत नाही कधी. तुका म्हणे, नाही देवापाशी मोक्षाचे घाटोळे, आणूनी निराळे द्यावे हाती. कुठली पण वस्तू आहे ना, देव असं देऊन द्यायला येणार नाही. त्याच्यासाठी एकमेव संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, उत्तम व्यारा जागृत, उत्तम व्यारा जागृत. याचा अर्थ काय?
तू उठ, जागृत म्हणजे जाग आणि व्याघ्र प्रबोधनम म्हणजे कुठलाही वैदिक सद्गुरूच्या हात पकडून तू उठ. आणि आजचा दिवस हे ओपन डे नाही. सह्याद्री व्हॅली कॉलेज हे कधी ओपन डे सेलिब्रेट नाही करत. आजचा दिवस म्हणजे तुमच्या दर्शनाचा दिवस. आजचा दिवस म्हणजे तुम्ही आणि मी ज्या मुलांसाठी, परिवारसाठी तुम्ही जे झिजता, एकमेव स्वप्न असतो, मी कामावर जातो, मी कशासाठी जगतो? माझ्या मुलासाठी मी जगतो. हे जी एक आतली इच्छा असते. केव्हा केव्हा विचार येतात घरात, बायको नवऱ्याला बोलते, "अरे मला काय पडली आहे, मला काय नाही पाहिजे." नवरा बायकोला बोलतो, "मी तुमच्यासाठी कुणासाठी करते? तुमच्यासाठी करतं." म्हणून आज तुम्ही जे जागृत व्हा, आज जागृतीचा दिवस आहे. सह्याद्री व्हॅली कॉलेजला जे तुम्ही प्रेम केलंय, या स्कूलवर तुमचं अत्यंतिक प्रेम आहे. आम्ही तर अजून बालपणामध्ये आहे. 3 वर्ष झाली या शाळेला आणि त्या शाळामध्ये एवढं तुम्ही प्रेम करून आणि विश्वास जे तुम्ही संपादन आमच्यावर केलंय, त्याबद्दल कृतज्ञता भावानी तुम्हाला सर्वांना नमस्कारण्यासाठी मी बोलतो. बाकी मला काही तुम्हाला सांगायचं नाही, पण एकमेव सांगतो, फक्त आणि फक्त हे स्कूल एज्युकेशन नाही देणार. या स्कूलमध्ये कदाचित भरपूर इंग्लिश स्कूल असेल, भरपूर लोक अदर ऍक्टिव्हिटी करणार, पण तुमच्या मुलगामध्ये जी एक ताकद आहे, तुमच्या मुलामध्ये education means to draw out, हे काढण्याचा प्रयत्न ही स्कूल करणार. आणि याच्यासाठी आम्ही तुमचा सहयोग का घेतो? हे स्कूल ट्रस्टीची नाही, ही स्कूल तुमची पण नाही, हे स्कूल या फुलपाखरूची आहे, या फुलांची आहे. आणि ही का? कारण याच्या पाठीमागचा एक मोठा ध्येय आहे. आणि तो ध्येय म्हणजे काय? आज आम्ही का हे फंक्शन ठेवलं का? हे फंक्शन ठेवला पाठीमागचे एकमेव कारण, मी डॉक्टर आहे. रोग आहे ना, रोग, रोग न करताना, न मेहनत करताना डोळे आले की सर्वांना येतं. आजाराला काही मेहनत करावं लागत नाही, पण आरोग्याला मेहनत करावं लागेल. माझ्याबरोबर कोणी जाड माणूस व्हायचा असेल, बाजूला उभा राहिला तर तो जाड होणार नाही, त्याला 10 वर्ष जेवण बेवण खावं लागेल. पण आजारी माणसाच्या बाजूला बसलं तर लगेच. म्हणून या शाळेची कदाचित लहान लहान त्रुटी असेल, या शाळेची लहान लहान कंप्लेन असेल, पण एक कंप्लेन आम्ही कधी पण ऐकून घेणार नाही. आणि ती म्हणजे सर्व प्रकाराने माणूस बोलतो, आज माझा मुलगा फेल का झाला? टीचर बरोबर नाही. टीचर काय बोलणार? लड़का अच्छा नहीं है. और लड़के को टीचर क्या बोलेंगे की तुम्ही घरात लक्षात द्या. घरात लक्षात द्या म्हणजे काय, की जेव्हा मुलगा येतो ना, तेव्हा तुम्ही त्याच्याबरोबर अर्धा तास बसा. हे मोठा वैभव आहे तुमचा. तो आला ना, काहीतरी तो काय केलं तू आज का? व्हॉट्सअपसाठी आहे ना, हजारो नाही करोडो लोक बीमार पडली आहे. कारण का? कोणाला पण आहे ना, घरी नवराला बायकोला ठेंगा नाही मिळत, मुलाला बापाचा ठेंगा नाही मिळत, मोठ्या माणसाला येस, लाईक it, मला लाईक करा, लाईक करा. आज प्रत्येक मुलाला लाईक करत जा, टिफिन देताना, खाऊ घालताना. म्हणून आजच्या नंतर 2 महिन्यानंतर एक लहान प्रयोजन हे शाळा सुरू करते आणि ते ऑलरेडी सुरू केलंय. मी प्रत्येक टीचरला एक नेल कटर आम्ही देतो. तुमचा मुलगा येईल, ते स्वस्थ कसा राहील, व्हॅक्सिनेटेड आहे की नाही. आणि 2 महिन्यामध्ये आम्ही एक लॅब सेटअप करतो, जिथे तुमच्या मुलाला तुमचा टिफिन पण इथून धुवूनच गेला पाहिजे. तुमचा मुलगा कसं कपडे पण धुता येईल, लहान लहान फ्यूज पण कसं आहे ना, त्याला रिपेअर करता येईल, अशी एक लॅब आम्ही सुरू करणार आहे. आणि त्याच्यासाठी फक्त आणि फक्त हे का की माणूस उठ आणि जागृत हो आणि याच्या पाठीमागचा माणूस तयार झाला पाहिजे. आपल्याला रेडे बकरे तयार करायचे नाही. बस एवढं सांगून एक लहान उदाहरण देऊन बसतो. आमच्याकडे ना भरपूर लोक येतात आजाराच्या. कधी कधी माणूस आहे ना, झोपेत उठतो, बाहेर निघून जातो, गाढवाला बांधून पण येतो, खाऊन पण टाकतो आणि झोपून जातो. आपण बोलतो काय केलं, त्याला माहितीच नसतं, झोपूनच सर्व करून जातो. त्याला आजार म्हणतात, आजार. असं फक्त आई वडिलांनी एकच विचार करायचं, माझा मुलगा आहे ना, सर्व काही करतात, म्हणजे असं झोपेत तर मी पाठवत नाही ना. माझ्या मुलगाला सर्व रेड्यासारखा सर्व जातात, तसं तर मी करत नाही ना. त्याच्यासाठी जागृत राहणं आणि त्याच्यासाठी नियतम नियतम त्याला प्रेम करणं आणि त्याच्याबरोबर अर्धा एक तास बसून तुम्ही आणि मी म्हणून या मुलाची पूजा करायची आहे. शिक्षण त्याच्यामध्ये आहे, फक्त शिक्षण आणि संस्कारसाठी आपण मिळून हे सह्याद्री स्कूल आणि सह्याद्री इंजिनिअरिंग व्हॅली कॉलेज एक आगळी वेगळी स्कूल होणार आहे. आणि याच्या पाठीमागे आम्ही फक्त एवढं सांगतो, हे स्कूल तुमची आहे. म्हणून एवढं सांगून मी सर्व तुम्हाला, तुम्ही आमचे अतिथी देवा, पितृदेवो भव आणि मातृदेवो भव का बोललो की आजच्या हे सर्व लहान मुलाचे तुम्ही आई वडील आहात. आचार्य देवो भव, माझे जे टीचर्स आहात, आमचे प्रिन्सिपाल आहात, आमचे ड्रायव्हर आहात, आमचे प्रत्येक साफ करणारी, प्रत्येक क्लीन जे करतात, त्या सर्वांना मी नमस्कार करायला आज इथे उभा राहिलो, त्यांना आठवण करून पितृदेव.